दागिने विकून निवडणूक लढवणाऱ्या पूजा चव्हाण यांच्याशी प्रसारमाध्यमांनी संवाद साधल्यानंतर माध्यमांशी बोलताना पूजा चव्हाण म्हणाल्या, आम्ही सामान्य कुटुंबातून आलो आहोत, पण समाजासाठी काहीतरी करण्याची जिद्द आहे. निवडणूक लढवण्यासाठी माझ्या गळ्यातील सोनं विकण्याचा निर्णय घेतला, हे सांगताना त्यांना अश्रू अनावर झाले. त्यांनी समाजातील गरीब आणि सामान्य महिलांसाठी काम करण्याच्या उद्देशाने हा त्याग केल्याचं सांगितलं. निवडणुकीसाठी त्यांनी घर तारण ठेवून कर्जही घेतल्याची माहिती समोर आली आहे. पैसा, सत्ता आणि ताकदीच्या राजकारणात पूजा चव्हाण यांची ही लढाई अनेकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. सोन्यापेक्षा माणुसकी मोठी मानणाऱ्या या महिला उमेदवाराला प्रभाग क्रमांक 6तील जनता कितपत साथ देते याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
आमची परिस्थिती, आम्ही एकदम सर्वसाधारण आहोत. मी पण एक लाडकी बहीण आहे एकनाथ शिंदे साहेबांची. आमची परिस्थिती एवढी खर्च करण्याची जे निवडणूक आयोगाने दिलेलं आहे तेवढी पण खर्च करण्याची आमची तयारी नाही आहे. सोनं विकून आम्हाला 2,70,000 पर्यंत आलेले आहेत आणि घर विकून एक 2 लाखापर्यंत आम्हाला मिळालेले आहेत. तेवढ्यामध्ये आम्ही निवडणूक लढवायची आमची तयारी आम्ही करत आहोत.
काय एवढी वेळ आली सोनं विकायची गरज?
कारण आमची परिस्थिती नाही आहे का, साधारण आहे. आम्ही एक सर्वसाधारण महिला आहे. मी एक एकनाथ शिंदे साहेबांची एक लाडकी बहीण आहे आणि बाकीच्या माझ्या सर्व ज्या पण काही लाडक्या बहिणी आहेत, ज्या असं आज खूप कष्टातून दिवस काढत आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची आमची इच्छा आहे. तर ती इच्छा पूर्ण व्हावी यासाठी मी माझं सोनं आणि माझं घर गहाणवर ठेवत आहे.
तर तुम्हाला वाटतंय तुम्ही एवढं सर्वसामान्यातनं जनतेसाठी करताय, जनता तुम्हाला साथ देईल?
जनता आम्हाला साथ 100% देणार आणि आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या आणि आनंदराव दिघे साहेब आणि बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या मार्गावरती चालणारे शिवसैनिक आहोत.
जनतेला काय आवाहन करणार?
जनतेला एवढंच मी आवाहन करू इच्छिते की आज आम्ही जे पण काही करत आहोत ते तुमच्यासाठी करत आहोत, तर तुम्ही सर्वांनी आम्हाला साथ द्यावी, आम्हाला एक संधी द्यावी. त्या संधीचं सोनं करून आम्ही दाखवू. आतापर्यंत जे पण काही आम्ही करत आलेलो आहोत तुमच्यासाठी, या सर्वांची फक्त जाणीव ठेवून एकनाथजी शिंदे साहेबांना बघून तुम्ही सर्वांनी फक्त आणि फक्त धनुष्यबाणालाच निवडावे अशी मी सर्वांना विनंती करते.